नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बिर्याणी बनवणार आहे, mutton dum biryani. तर पातेल्यामध्ये मी बिर्याणी बनवणार आहे, पण तुम्हाला जर मातीच्या भांड्यातली बिर्याणी बघायची असेल किंवा बघायला आवडेल तर मला कमेंट करून तसं सांगा. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यानंतर तुम्हाला कोणकोणते रेसिपीज बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मटण बिर्याणी बनवतोय, तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
बिर्याणी बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो बासमती राईस घेतलेला आहे, बासमती लाँग राईस. याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ वापरू शकता किंवा मग तुम्ही बिर्याणीसाठी जो कुठला तांदूळ वापरणार असाल तो घ्या. शक्यतो शिजल्यानंतर छान सुटसुटीत भात होईल असा घ्या, म्हणजे मग बिर्याणी छान होते. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला एक अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत. अर्धा तास जर वेळ नसेल तर 15 ते 20 मिनटं तरी तांदूळ भिजवून घ्यायचे, म्हणजे मग हे शिजताना छान होतात आणि मस्त मोकळा मोकळा भात होतो. तांदूळ एकदा स्वच्छ धुवून घेतले, त्यात एक्स्ट्रा पाणी ठेवायचे आणि हे असेच आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कांदा जो आहे तो एकदम पातळ उभा कापून घ्यायचा आहे. तर दोन मोठ्या साईजचे कांदे मी चिरून घेतले, 2-3 कांदे चिरून घ्या. एक्स्ट्रा जरी झाला तरी तुम्ही नंतर कुठल्याही भाजीसाठी हा वापरू शकता. आता हा कांदा तेलामध्ये छान खरपूस असा तळून घ्यायचा आहे, एकदम कुरकुरीत करायचा आहे. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकायचा आणि छान एक 2-3 मिनटं हा तळून घ्यायचा आहे. लो गॅसवरती जर तळला तर कांदा मऊ पडतो आणि कुरकुरीत होत नाही, हवा तसा ह्याला रंग येत नाही. मस्त लालसर रंगावरती आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. साधारणतः एक 3 ते 4 मिनटं लागतात. कांदा चिरल्यानंतर हाताने अगोदर ह्याच्या स्लाइस मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे मग हा तळायला पण सोपा जातो. बिर्याणीमध्ये जेवढा जास्ती कांदा असेल तेवढी बिर्याणी खायला छान लागते. तर बिर्याणी मटण शिजवताना पण आपण कांदा वापरणार आहे आणि बिर्याणीला वरतीसुद्धा कांद्याची लेअर घालणार आहे. मस्त कुरकुरीत कांदा तळून तयार आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. जर यापेक्षा तुम्हाला कमी तळलेला कांदा हवा असेल तर तसाही तुम्ही घेऊ शकता, पण हा छान कुरकुरीत कांदा आहे, ह्याचा फ्लेवर बिर्याणीमध्ये खूप छान येतो. कांदा सगळा असाच ठेवायचा आहे. एक्स्ट्रा जर राहिलाच कांदा तर तुम्ही कुठल्याही काळ्या मसाल्याच्या भाजीसाठी हा वापरू शकता. तर इथे आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. अर्धा किलो मटणासाठी तुम्ही अर्धा किलो तांदूळ वापरा किंवा त्यापेक्षा तांदूळ कमी घेतला तरी चालेल आणि एक्स्ट्रा जरी वापरला तरी काहीच हरकत नाही. ज्या पातेल्यामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची त्याच पातेल्यामध्ये किंवा त्याच भांड्यामध्ये आपण मटण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा किलो मटण व्यवस्थित कट करून घेतले. यावर अगदी थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, एक लिंबाची फोड पिळून घालायची आहे. ह्याने मटण व्यवस्थित मॅरिनेट होतं आणि मसाल्यांची जी चव आहे किंवा मसाल्यांचा वास मस्त मटणामध्ये मुरतो. ह्यात आता एक चमचा आणि आणखीन थोडंसं मीठ मी घातलेलं आहे. त्याचबरोबर ह्यात आपल्याला हळद घालायची अर्धा चमचा आणि हळद मीठ व्यवस्थित मटणाला चोळून घ्यायचं आहे. हाताने लावून घ्या किंवा मग पातेलं उचलून मस्त हे टॉस करून घ्यायचं आणि चांगलं हळद मीठ लावून घ्यायचं अगोदर.
ज्या भांड्यामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहे त्याच भांड्यामध्ये मॅरिनेट करायला ठेवलं की जास्त भांडे खराब होत नाही. आता हे व्यवस्थित हळद मीठ लावून झालेलं आहे. ह्यात आपल्याला इतर मसाले घालायचे आहेत. बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. तर अर्धा किलो मटण बिर्याणीसाठी आपल्याला 150 ग्रॅम दही लागणार आहे. दही खूप आंबट घ्यायचं नाही आहे. इथे सगळ्यात आधी आपण काही खडे मसाले घालून घेऊयात. 3 तेजपान घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक चक्री फूल किंवा स्टार फूल म्हणूयात आणि 3 हिरवी वेलची, छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 4 ते 5 काळी मिरी, 3 ते 4 लवंग आणि त्याचबरोबर एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे. हे सगळे मसाले ह्यात घालायचे. त्यानंतर काजूच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण बिर्याणीमध्ये छान लागतात त्यामुळे मी घातलेले आहेत. एक 10 ते 12 काजू घालायचेत आणि त्यानंतर 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीची पेस्ट केली तरी चालेल. मी इथे अख्ख्याच ह्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. ही घरची पेस्ट आहे, ह्याला फ्लेवर स्ट्रॉंग आहे चांगला, त्यामुळे 1.5 चमचा वापरली आहे. रेडीमेड जर असेल तर 2 चमचे घाला. आता ह्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. 1 चमचाभर धने पावडर घातलेली आहे, 1 चमचाभर लाल तिखट घातले. हे लाल तिखट खूप जास्त तिखट नाही आहे, रंग ह्याने छान येतो. आणि 1 चमचाभर आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे. जास्त मी कुठलेही मसाले वापरलेले नाही आहेत, कारण आपण खडे मसाले घालतो त्याचा छान वास बिर्याणीमध्ये येतो. आता मसाले घातल्यानंतर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाल्यांचा वास व्यवस्थित हा मटणाला लागला पाहिजे, त्यासाठी आपण अगोदर लिंबाचा रस आणि मीठ लावून घेतलं, नंतर हे मसाले घातलेले आहेत. हे चांगलं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ह्यात आपल्याला दही घालायचं आहे. दही चांगलं घट्ट घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर खूप आंबट दही वापरायचं नाही आहे, कमी आंबट दही असेल तेच घ्या. दही जर आंबट असेल तर कमी प्रमाणामध्ये घाला. 150 ग्रॅम दही घेतलेलं आहे. 1 किलो बिर्याणीसाठी 250 ते 300 ग्रॅम दही आपण वापरू शकतो. तर इथे आपण अर्धा किलोची बिर्याणी करतोय, त्यामुळे मी 150 ग्रॅम दही वापरले. त्याचबरोबर 20 ते 25 पुदिन्याची पानं घालायची आहेत. पुदिन्याने बिर्याणीमध्ये टेस्ट खूप छान येतो आणि फ्लेवर पण खूप मस्त येतो बिर्याणीचा. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मटणाला व्यवस्थित हे दही लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक साधारणतः 15 मिनटं हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण हे झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. मसाले मस्त मटणामध्ये मुरले जातात आणि मस्त मसाल्यांचा फ्लेवर ह्यात राहतो.
तर जवळजवळ 15 मिनटं आपण हे झाकून ठेवलेलं आहे. तर 15 मिनटामध्ये बघा ह्याला थोडासा ओलसरपणा आलेला आहे मसाल्यांचं आणि दह्यामुळे ह्याला थोडंसं पाणी सुटतं. ह्यात आता तळलेला कांदा घालायचा आहे. बिर्याणीमध्ये कांद्याचा टेस्ट खूप छान लागतो, त्यामुळे थोडासा जास्ती कांदा घाला. कांदा घातल्यानंतर ह्यात थोडंसं तेल घालायचं आहे. मी जे तळलेलं तेल होतं तेच वापरलेलं आहे. 3 ते 4 चमचे तेल घालायचे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं गरमच तेल आहे. जे आपण कांदा तळलेलं तेल होतं तेच वापरले. तुम्हाला जर हे तेल नसेल वापरायचं तर तुम्ही घरातलं दुसरं तेल जरी चांगलं वापरलं तरी चालेल. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे. ह्यात सगळे मीठ मसाले घालून झालेले आहेत. आता हे फक्त आपल्याला एक 2-3 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरतीच टम्स व्यवस्थित हे सगळं गरम झालं की यावर झाकण ठेवायचे आणि ह्याला आपल्याला 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचे. साधारणतः 15 मिनटं सुरुवातीला शिजवून घ्या. मिठाचं ह्याला छान पाणी सुटतं आणि त्यात मटण एकदम व्यवस्थित शिजलं जातं. तर इथे आपण आता
मटण शिजतंय तोपर्यंत आपण आता भात शिजवून घेऊया. त्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. जेवढे तांदूळ आहेत त्याच्या 3 पट पाणी ठेवायचे. पाणी थोडं जास्त ठेवायचं. ह्यात थोडेसे खडे मसाले घातले आहेत, लवंग, मिरी, हिरवी वेलची आणि तमालपत्र. पाणी गरम होऊ द्यायचं. उकळी यायला लागली की ह्यात थोडंसं तेल घालायचं, 1 चमचाभर, 2 चमचे मीठ घालायचे. मीठ थोडंसं जास्तीचं वापरायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचे आणि ह्याला चांगलं गरम होऊ द्यायचं. पाणी गरम झाल्यानंतर आपण भिजवून घेतलेले तांदूळ ह्यात घालायचे आहेत. त्याआधी ह्यातली जी तेजपानं आहेत ती काढून टाकायची आहेत. तुम्हाला आवडत असतील तर राहू द्या, पण शक्यतो भात हलवताना भात तुटतो, त्यामुळे हे मी काढून टाकणार आहे. ह्यात आता भिजवून घेतलेले तांदूळ सगळे ॲड करायचेत आणि ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे, त्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि एक 4 ते 5 मिनटं फक्त हे तांदूळ असेच आपल्याला उकळवून घ्यायचे आहेत. 70 ते 80% फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचे, पूर्ण भात तयार करायचा नाही आहे. आता ह्याला मस्त उकळी आलेली आहे. गॅस थोडासा मीडियम करून घ्यायचा आणि 4 ते 5 मिनिट आपण हे असेच उकळून देऊयात. यावर झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाही आहे.
आपण मटण एकदा चेक करूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मटणाला भरपूर सारं पाणी सुटलेलं आहे आणि जवळजवळ 10 मिनटं झालेले आहेत. मस्त हे मसाल्यांमध्ये असंच शिजलेलं आहे. जर चिकन बिर्याणी असेल तर ह्याला जास्त शिजवावं लागत नाही, पण मटण शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण जोपर्यंत राईस कुक होतोय तोपर्यंत मटण शिजवून घ्यायचं आहे. ह्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. लो गॅसवरती आता हे मटण असं शिजू द्यायचं आहे. तर इकडे जवळजवळ एक 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. आपण एकदा हे चेक करूयात. तर एकदम मस्त असा हा राईस शिजला आहे. पूर्णपणे आपल्याला भात तयार करून घ्यायचा नाही आहे, 70 ते 80% हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर दाबल्यानंतर बघा ह्याचे असे 2-3 तुकडे होत आहेत आणि लांबसडक ह्याचं जे पूर्ण साईज आहे तांदळाची ती पूर्ण तयार झालेली आहे. एवढाच आपल्याला हा भात शिजवायचा आहे. पूर्ण मऊ भात शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर खूप चिकट बिर्याणी होते. ह्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे. चाळणीमध्ये हा भात असा काढून घ्यायचा आहे. मस्त एकदम मोकळा मोकळा
आता हा भात जो आहे तो आपण लगेच मटणामध्ये घालून घेणार आहे. मटण एकदा चेक करूयात. मटण शिजताना ह्यात पाणी सुटलेलं असतं. हे पाणी जर पूर्ण आटलेलं असेल किंवा खूप थोडं राहिलेलं असेल तर वरून आपल्याला ह्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ह्यात ओलसरपणा आहे पण एवढ्यामध्ये मटण व्यवस्थित शिजणार नाही आहे, त्यामुळे आपण थोडंसं ह्यात पाणी घालूयात. एक अर्धा ग्लास पाणी घालायचे. ह्याने काय होतं, दम देताना मटण अजिबात तळाला खाली लागत नाही, मसाले करपत नाही, मटण पण मऊसूत छान रसरशीत शिजलं जातं आणि दम पण व्यवस्थित बसतो. आता सगळं शिजवलेला भात ह्यात घालायचा आहे आणि व्यवस्थित एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला मी थोडंसं केसर भिजायला घातलेलं होतं दुधामध्ये, ते घालायचं आहे. त्याने फ्लेवर छान येतो बिर्याणीमध्ये. स्किप केलं तरी चालेल, पण शक्यतो जे रेस्टॉरंटमध्ये बिर्याणी बनवली जाते किंवा हॉटेलमध्ये ती याच पद्धतीने बनवली जाते. केसरमुळे छान फ्लेवर येतो बिर्याणीमध्ये. बिर्याणी तयार करण्याच्या सगळ्या प्रोसेसच्या अगोदर थोडंसं केसर दुधामध्ये भिजत घालायचं, गरम दुधामध्ये. हे सगळं घातले. आता यावर तळलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा जास्ती घाला आणि कांद्यासोबत जर तुम्ही थोडे काजू तळून घेतलेले असतील तर ते सुद्धा घाला, पण मी काजू सुरुवातीलाच मटणामध्ये घातलेले आहेत त्यामुळे इथे घालणार नाही आहे. कांदा घालायचा. त्यानंतर आपल्याला ह्यावरती तूप घालायचं आहे. 1-2 चमचे तूप घालायचे. साईडने व्यवस्थित तूप सोडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्यात आपल्याला थोडीशी पुदिन्याची पानं आणखीन घालायची आहेत. पुदिन्याने मस्त बिर्याणीमध्ये फ्लेवर येतो, त्यामुळे वरून पण थोडीशी चिरून घालायची आहेत पुदिन्याची पानं. आणि त्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे. हे झाकण्यासाठी तुम्ही फॉईल पेपर वापरू शकता किंवा मग अजिबात हवा वगैरे जाणार नाही असं पॅक ताट जे बसेल ते ताट ठेवा किंवा झाकणी ठेवा या पातेल्यावरती. ह्याची आपल्याला अजिबात वाफ जाऊ द्यायची नाही आहे. झाकणी ठेवून तुम्ही झाकणाला साईडने थोडंसं कणिक लावून घेतली तरी चालेल, म्हणजे मग अजिबात वाफ बाहेर जात नाही. किंवा मग ताट ठेवल्यानंतर त्यावर एखादी जड वस्तू ठेवून द्या. एक 15 मिनटं आपण ह्याला दम देणार आहे.
आता बिर्याणी तयार होते तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी काकडी घेतलेली आहे, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे. सेम प्रमाणामध्ये घ्या किंवा थोडंफार कमी जास्त घेतलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर पण घेतली चिरून आणि एक दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून मोठ्या साईजमध्ये. 150 ग्रॅम दही घेतलेलं आहे. कोशिंबिरीसाठी शक्यतो घट्ट दही वापरा, म्हणजे मग जास्त कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. ह्यात कांदा, काकडी, टोमॅटो घालायचे, हिरव्या मिरच्या घाला किंवा हिरव्या मिरच्याऐवजी थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालेल. अगदी थोडंसं मीठ घालायचे आणि एक चमचा साखर घालायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून एक 5 मिनटं हे मुरू द्यायचं आहे, म्हणजे मग छान हे टेस्ट खूप छान येतो कोशिंबिरीला. एक 5 मिनटं झाकून ठेवायची आणि नंतर वाढायला घ्यायची आहे. बिर्याणीसोबत रायता किंवा कोशिंबीर खूप मस्त लागते. कोशिंबीर झटपट तयार होते, घट्ट दह्यामध्ये मस्त बनवून घ्या. तर कोशिंबीर तयार झाली. आता आपण आपली बिर्याणी चेक करूयात. तर जवळजवळ 15 मिनटं झाले, गॅस बंद करूनसुद्धा 5 मिनटं झालेले आहेत. आपण एकदा ही उघडून बघूयात. तर यावर मी ताट ठेवलं होतं आणि ताटावरती थोडीशी जड वस्तू ठेवली की अजिबात वाफ वगैरे जात नाही. तर मस्त बिर्याणी तयार झाली. पातेलं गॅसवरून खाली घ्यायचे. एकदा मी उघडून बघितली होती पण झाकून ठेवायची. आणखी आपण 10 मिनटं ही बिर्याणी मुरू द्यायची, त्यानंतरच बिर्याणी वाढायची आहे. खूप मस्त ही दम बिर्याणी तयार झालेली आहे. एकदम व्यवस्थित भात शिजला गेलाय. बिर्याणी हलवताना एकदम अलगद अशी ही साईडने हलवून घ्यायची, म्हणजे मग भात जास्त तुटत नाही, मसाले पण व्यवस्थित हे मिक्स होतात. मटण आपण शिजले का चेक करूयात पहिलं. तर भरपूर गरम आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल, जास्त घाई नसेल तर जोपर्यंत हे वाफ आहे ह्यामध्ये किंवा गरम आहे तोपर्यंत झाकून ठेवा. तर मटण जे आहे ते बघा मस्त मसालेदार झालेलं आहे आणि शिजले पण एकदम व्यवस्थित, चांगलं सॉफ्ट झाले. तर दम दिल्यानंतर हे जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपण झाकून ठेवलं होतं. दम दिला 15 मिनटं आणि नंतर एक 10 मिनटं आपण पुन्हा झाकण ठेवलं होतं यावरती. आणि आधी पण मटण जवळजवळ 15 मिनटं हे मसाल्यांमध्ये शिजत होतं. आपण भात तयार करून घेऊच. तर एकदम व्यवस्थित हे मटण शिजलेलं आहे, छान मसाल्यांमध्ये मस्त असं रसरशीत झालेलं आहे. बिर्याणी व्यवस्थित मिक्स करायची आणि त्यानंतर गरमागरम वाढा. सोबत आपण खाण्यासाठी कोशिंबीर बनवलेली आहे. कोशिंबीर किंवा रायत्यासोबत ही बिर्याणी खूप छान लागते. एकदम परफेक्ट अशी बिर्याणी झाली आहे हॉटेलमधल्यासारखीच. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवा. कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने एकदा बिर्याणी बनवा. मस्त कोशिंबिरीसोबत ही बिर्याणी सर्व करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.